बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा आव्हान करतो, Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या व्यासपीठाला तुम्ही सर्व शिवसैनिकांनी, सर्व संविधान प्रेमींनी, महाराष्ट्र प्रेमींनी, सर्वांनी या माध्यमाला मोठं करावं, सर्वांनी सबस्क्राईब जरूर करावं ही सर्वांना कळकळीची विनंती करतो. ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये पाचव्या आणि अखेरच्या टप्प्याचं मतदान संपत होतं, अगदी संपता संपता, म्हणजे विचार करा, दुसरा दिवस देखील उजाडला नव्हता, 20 तारीख, 20 मे रोजी मावळच्या एका नेत्याचं, शिंदे टोळीच्या एका नेत्याचं एक विधान समोर आलं की मला प्रचारात मदत तर दूरच, पण माझ्या विरोधात अपप्रचार केला गेला. शिंदे टोळीचे बारणे तुम्हा सर्वांना माहिती असतील, शिंदे टोळीचे उमेदवार, या स्वयंघोषित महायुतीचे उमेदवार शिंदे टोळीच्या या बारणेंनी अजित पवारांवर आरोप केला की अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, विशेषतः सुनील शेळकेंचं त्यांनी नाव घेतलं, यांनी माझा प्रचार केलाच नाही. आता निकाल तर दूरच राहिला, म्हणजे 4 जून अजून दूर आहे, दिल्ली अभी दूर है, पण त्या अगोदरच ही अशा प्रकारची स्टेटमेंट, म्हणजे उद्या ज्यावेळेस पराभव होईल त्यावेळेस हे खापर आणि हे कापर फोडायची तयारी आधीपासूनच झालेली असेल. म्हणजे अजित पवारांनी माझा प्रचार केला नाही म्हणून बारणे हरले असंच म्हणायचंय का? बरं, 2019 मध्ये, 2014 मध्ये अजित पवार होते का प्रचारासाठी तुमच्या? तुमचा प्रचार खऱ्या अर्थाने शिंदे टोळी, जर तुम्ही शिवसेना असाल, कागदोपत्री चोरून घेतलेलं धनुष्य, चोरून घेतलेलं नाव आणि सोबतीला कमळी. ही कमळी इतकी महाचतुर, या कमळीला स्वतःचा कॉन्फिडन्स नाही. मुंबईचे तीनही उमेदवार ज्यांनी बदलले, ज्यांच्यामध्ये स्वतःच्या उमेदवारांना घेऊन कॉन्फिडन्स नाही, तो आत्मविश्वास नाही, ते तुम्हाला निवडून आणतील. त्यामुळे कमळीच्या जीवावर नाही, स्वतःच्या जीवावर नाही, स्वतःच्या मुख्य नेत्याच्या जीवावर नाही, पण अजित पवारांच्या जीवावर तुम्हाला निवडणुका जिंकायच्या होत्या. माझं हे सगळं सांगण्यामागचं एक तात्पर्य तुम्हाला सांगतो. ही फक्त एक सुरुवात आहे आणि ही सुरुवात बारणेंनी करून दिली. त्यानंतर तुम्ही पाहिलं असाल शिंदे टोळीच्या एकेका नेत्याचं एक एक स्टेटमेंट बाहेर येऊ लागलं. म्हणजे बारणे झाले ज्यांनी अजित पवार टोळीवर आपलं खापर फोडलं. त्यानंतर तुम्ही पाहिलं असाल गजाभाऊ कीर्तिकरांचा तो किस्सा, त्या वहिनींचा किस्सा. आता त्यांना वहिनी म्हणावं आजी म्हणावं मला कळत नाही, वयाने फार मोठ्या आहेत त्या, पण त्यांना एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच करावा वाटतो. गजाभाऊंच्या सौभाग्यवती त्यांनी स्पष्ट सांगितलं, माझं मत अमोल कीर्तीकराला.
कारण अमोल भैया हे निष्ठावंत, शिवसेनेच्या पाठीशी ठाम उभे राहिले. कित्येक काळापर्यंत त्यांनी गजाभाऊंना रोखून धरलं होतं, पण त्यानंतर त्यांनी त्यांना, शेवटी काय असतं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असतं, अभिव्यक्ती स्वातंत्र्यातून गजाभाऊ गेले. पण त्यांनी माध्यमांसमोर स्पष्ट सांगितलं की माझं मत हे अमोल कीर्तीकरांनाच, कारण गजाभाऊंनी जे केलं ते आम्हाला पटलं नाही. आणि हे सांगत असताना मागे गजाभाऊ बसले होते, त्याच गाडीत पुढच्या सीटवर त्या बसल्या होत्या आणि मागे गजाभाऊ बसले होते. आणि अमोल भैयांविषयी त्यांचं हे वक्तव्य चालू असताना गजाभाऊंनी त्यांना कुठेही टोकलं नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. त्यांनी स्पष्ट सांगितलं की काल परवा आलेल्या माणसाच्या हाताखाली तुम्ही आता काम करणार का, त्यांना सॅल्यूट ठोकणार का? कारण गजाभाऊ हे वरिष्ठ नेतृत्व. आता हेही सांगण्यामागचं कारण, एकानंतर एक एकानंतर एक शिंदे गटातल्या नेत्यांची वक्तव्य बाहेर येऊ लागलेली आहेत. गजाभाऊंनी घरचे आहेर नाही, सगळं पाठवून दिलेलं आहे. अगदी त्या गिफ्ट रॅप मध्ये रॅप करून सगळे पारितोषिक, गिफ्ट सगळं पाठवून दिलेलं आहे. स्वतःच्याच गटाला घरचा आहेर नाही, घरातून सुरुंग लावलेला आहे गजाभाऊंनी, अगदी योग्य पद्धतीने लावलेला आहे. आता तिसरं एक नाव तुम्हाला सांगतो. तिसरं नाव आहे आनंद अडसूळ. आनंदराव अडसूळ अमरावतीचे नेते, शिवसेनेचे विदर्भातले महत्वाचे नेते असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. आनंदराव अडसूळांचं कार्य मोठं आहे. मुळात शिवसेनेच्या 4 महत्वाचे जे वरिष्ठ नेते तुम्ही म्हणू शकता, 4 ते 5 जी नावं महत्वाची आहेत शिंदे टोळीमधली, त्यातलं सगळ्यात पहिलं नाव होतं हे गजाभाऊ कीर्तीकर, जे शेवटी शेवटी गेले. दुसरं नाव जर मी तुम्हाला सुचवेल तर ते आहे आढळराव पाटील, जे शिरूर मधले. तिसरं नाव जे आहे आनंदराव अडसूळ आणि चौथं नाव जे आहे, चौथं नाव रामदास कदमाचं. या सर्व नावांचा ज्यावेळेस मी या व्हिडिओचा शेवट करेल तुम्हाला लक्षात आलं असेल मला नेमकं काय सुचवायचंय. ही सगळीच्या सगळी नावं कुठेतरी अलिप्त राहिलेली आहेत. या संपूर्ण लोकसभा 2024च्या निवडणुकांच्या धामधुमीमध्ये ही सारीच्या सारी नावं अलिप्त होती. आणि याचं एकमेव कारण सांगतो तुम्हाला, या सर्वांना आता शिंदे टोळी ही समजून चुकलेली आहे. याचा अर्थ हा कुठेच होत नाही की परतीचे दोर टाकलेले आहेत. परतीचे दोर केव्हाच कापून टाकलेले आहेत, परतीचे दोर केव्हाच कापून टाकलेले आहेत. पण लक्षात घ्या, यांची अवस्था ते धोबी का कुत्ता ना घरका ना घाटका, ही म्हण बरोबर आहे. अशा म्हणी मराठीमध्ये अशा अनेक म्हणी आहेत. तेलही गेलं, काय म्हणतात त्याला, तूपही गेलं, धुपाटणं आलं, हाती धुपाटणं आलं. यांच्या हातात धुपाटणं पण मिळणार नाही. शिंदे गटामध्ये माझा विषय सांगतो तुम्हाला, आज ज्या वेळेस 4 जूनला निकाल लागेल किंवा 4 जूनच्या अगोदरच शिंदे गटामध्ये मोठे भूकंप घडणार आहेत आणि शिंदे गटातनं कित्येक नेते जे ह्या शिंदे टोळीला एक मृगजळाला, ह्या मृगजळाच्या मागे शिवसेना समजून गेले होते, ते सारेच्या सारे नेते शिंदे टोळीला रामराम ठोकतील. आता कुठे जातील कुठे नाही हा त्यांचा वैयक्तिक पुढचा प्रश्न राहिला, पण कुठले असे नेते आहेत जे शिंदे टोळीला रामराम ठोकणार आहेत, अखेरचा जय महाराष्ट्र करणार आहेत, हे मात्र तुमच्या सर्वांसमोर मी आज घेऊन येतोय. आणि याच्यात सगळ्यात पहिलं नाव, अगदी टॉपचं पहिलं नाव जे असणार आहे 4 जून नंतरचं, ते नाव असेल रामदास कदम. खेडमधनं रामदास कदम हे पहिलं नाव असेल शिंदे टोळीतनं, ज्याने शिंदे टोळीला रामराम ठोकलाय आणि त्याच्यासोबत त्यांची दोनही मुलं, योगेश कदम असेल, सिद्धेश कदम असेल. आता विशेष सिद्धेश कदमांचं सरकारमध्ये तसं काही योगदान नाही, पण योगेश कदम आमदार आहेत, शिंदे टोळीचे रामदास कदम हे नेते आहेत. पण हे सगळ्यात पहिला शिंदे टोळीला रामराम ठोकणार, कारण त्यांना समजून चुकलेलं आहे. आणि रामदास कदमांना भविष्यामध्ये जसं नारायण राणेंनी आपल्या मुलांना सेटल केलं होतं, कुठेतरी आपल्या मुलांसाठी आता हे राजकारण चालू आहे. स्वतःच जे आहे ते सगळं भोगून घेतलेलं आहे शिवसेनेच्या जीवावर, जसं नारायण राणेंनी भोगलं. पण मुलं कुठेही अजून तरी सेटल होताना दिसत नाहीत, स्थिर स्थावर होत नाहीत राजकारणामध्ये, त्यासाठी ही सारी धडपड. त्यामुळे रामदास कदमांचा भविष्यातला भारतीय जनता पक्षातला प्रवास हा योग्य दिशेने चाललाय. मागे त्यांच्या घरी ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस चहा पानाला आले होते, ते म्हणाले होते ना, मी ओ दिली, त्यांनी मला ओ दिली, ते माझ्या घरी आले. ही ओ आता इथून सुरुवात होणार आहे. रामदास कदम आणि कोकणात शिंदे टोळीच्या या नेत्यांना घेऊन भारतीय जनता पक्षाला देखील आपले हातपाय पसरायचे आहेत. जसं नारायण राणे हे एकमेव नाव त्यांना मिळालं, त्याशिवाय भारतीय जनता पक्षाचं कोकणात अस्तित्व काय होतं? त्यामुळे असे एक एक नेते आपल्या गळाला लावून शिंदे टोळी तर अशीच संपवतील, पण ह्या नेत्यांना घेणं ही देखील भारतीय जनता पक्षाची मजबुरी आहे. पण ज्यावेळेस हे रामदास कदम प्रवेश करतील, शिवसैनिकांना दोन वाक्य विसरायची नाहीत, मी खांद्यावरचा भगवा कधी खाली ठेवणार नाही आणि कधी आयुष्यात शिवसेना सोडणार नाही. ही वाक्य यांना त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत आठवण करून द्यायची. ही अशी वाक्य ज्यावेळेस तोंडातून काढतात ना, त्या वाक्यांना जागायचं देखील असतं. हे लक्षात ठेवायचं शिवसैनिकांना, यांना लक्षात आणून द्यायचं. मी तुम्हाला दुसरं नाव सांगतो, जे ह्या शिंदे टोळीला रामराम ठोकतील, ते नाव असेल आनंद अडसूळ. आता आनंद अडसूळ शिवसेना नेते राहिलेत, यांनी बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे अध्यक्ष देखील राहिलेले आहेत ते. त्यांचा मुलगा अभिजित अडसूळ. बघायला गेलं तर बऱ्यापैकी ह्यांचं कार्य होतं अमरावतीमध्ये, शिवसेनेचे खासदार राहिलेले आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये 30-35 हजारांनी त्यांचा पराभव झाला होता. जर आनंद अडसूळांनी हा गद्दारीपणा केला नसता तर कदाचित आज शिवसेनेचे उमेदवार राहिले असते आणि नवनीत राणा कौरला तिच्या घरातून धोबी पछाड दिला असता. यावेळेस तुमची खासदारकी ही नक्की झाली असती. 30-35 हजारांच्या त्यांच्या तुंतुन्या मागच्या वेळेस आपल्या राहिल्या होत्या, त्या यावेळेस तो वचपा काढून घेतला असता. पण ठीक आहे, ते काय दिल में बगावत आ गई. प्यार काय, प्यार करो गधी से तो परी क्या चीज है. म्हणजे गाढवावर प्रेम झालं ना, त्या पर्या देखील आपल्याला, त्यांच्यामुळे देखील आपल्याला काहीतरी उणं उणं दिसू लागतं. हे असं आहे तुमचं, हे गाढवावरचं प्रेम आहे. प्यार करो गधी से तो परी क्या चीज है. हे आनंदराव अडसूळ, तुम्हाला काय वाटलं, या नवनीत राणा कौरची खासदारकी काढून घेतील, तुम्हाला तिकीट देतील, आणि या आशेसाठी तुम्हाला वाटलं आपण पळावं तिकडे. त्या नवनीत राणा कौरने एवढा वर्ष, एवढी गेली 2-2.5 वर्ष जो धिंगाणा घातलाय तो काय तिने असाच घातला होता नवऱ्याच्या पक्षात राहून खासदारकी लढवायला? मागच्याही वेळेस नवऱ्याच्या एका खासदारकीवर तिने, एका आमदारकीवर तिने ती खासदारकी निवडून आणली होती का अमरावती लोकसभेची, बडनेराच्या एका विधानसभेवर? तसं नाहीये. त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीची मदत, आता यावेळेस ती मिळणार नाही, मग भाजपाची मदत आणि स्पष्ट भाजपात प्रवेश. तुमचा झाला मोये मोये, टाय टाय फिश. तिसरं नाव सांगतो, गजानन कीर्तीकर. आता गजाभाऊंविषयी वेगळं काही सांगणार नाही, गजाभाऊंविषयी सगळं तुम्हाला कळतंय, रोज तुमच्या सर्वांसमोर अपडेट येत आहेत. पण हे तीन नेते, मी तुम्हाला टॉप 10 नेते सांगणार आहे कोण कोण शिंदे टोळीला रामराम ठोकणार आहेत आणि तयारीत बसलेले आहेत गुडघ्याला बाशिंग लावून. पुढचं नाव विजय शिवतारे, विजय बापू शिवतारे. बापूंचं लोकसभा निवडणुकांच्या दरम्यानचं ते फॉर्म भरणं, मग ते जाहीर आव्हान देणं, मग फॉर्म मागे घेणं, या सगळ्या गोष्टी या अशाच नाही घडलेल्या आहेत. काहीतरी चालू आहे बॅकग्राऊंडला. विजय शिवतारे काही मनापासून गेलेलेच नव्हते. जसे अर्जुन खोतकर असतील जालन्यातले, ही जी माणसं जी मनापासून कधी गेलीच नव्हती, जाता जाताही रडारडी चालू होती, पण गेले ना शेवटी. तुम्हाला तो त्रास सहन करायची शेवटी मनामध्ये तेवढं मन तुमचं खंबीर पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही ईडी सीबीआय मागे लागलेत, अरे जा ना जेलमध्ये जाऊन बसा. शेवटी ईडी सीबीआय म्हणेल आमच्याकडे पुरावे नाही सापडले, तुम्हाला सोडावं लागेल, शेवटी सुप्रीम कोर्ट सोडणार. आम आदमी पक्षाचे दोन नेते जवळपास स्वतः मुख्यमंत्र्यांसकट जेलमध्ये जाऊन बसले, स्वतः संजय राऊत साहेब जाऊन बसले होते. कित्येक नेते असे आहेत जे जाऊन बसतायत आणि परत बाहेर येत आहेत. 2, 3, 4, 5 महिने, 10 महिने बसा, पण ह्या परिस्थितीमध्ये वाकले जाऊ नका. फक्त ईडी सीबीआय मागे लागली. जसं रवींद्र वायकरांनी मागे स्वतःच कबूल केलं की माझ्या मागे ईडी सीबीआय लागली होती म्हणून मी गेलो, आता माझ्या मागे ईडी सीबीआय लागली नाही. म्हणजे तुम्ही लोकांना स्पष्ट सांगताय की ईडी सीबीआय लागते म्हणून आम्ही जात आहोत आणि तिकडे गेल्यानंतर ईडी सीबीआय बंद होते. विजय शिवतारे हे नाव तुम्हाला सांगतो. त्यानंतर पुढचं नाव रवींद्र वायकर. रवींद्र वायकर यांना उमेदवारी घेण्यासाठी हा प्रेशर होता की उमेदवारी घेतलीच पाहिजे तर तुमच्या केसेस मागे. रवींद्र वायकरही गेले, पण हे देखील ह्या गटातनं बाहेर पडतील. आढळराव पाटील मगाशीच सांगितलं, ते आढळरावांचं एक विशेष कौतुक करावं असं वाटेल, ज्या राष्ट्रवादीवर सकाळ दुपार संध्याकाळ अख्खा टाहो हंबरडा फोडला, त्या राष्ट्रवादीला, म्हणजे त्या राष्ट्रवादीने आम्हाला संपवलंय, जवळपास संबंध पुणे जिल्ह्यातून आम्हाला संपवलंय, उद्धव साहेब या राष्ट्रवादी सोबत नको. आणि त्या राष्ट्रवादीचं घड्याळ गळ्यात घालून फिरताना आढळराव जनाची नाही तर मनाची तर वाटलीच असेल थोडी तरी, कुठेतरी शिल्लक असेल तर जनाची नाही तर मनाची. कारण फक्त उमेदवारी मिळावी म्हणजे तुमच्या नेत्याचं, तुमच्या मुख्य नेत्याचं एवढंही चाललेलं नसावं की ती उमेदवारी तुमच्याकडे घेऊन यावी, कारण तुम्ही तिथे विद्यमान उमेदवार होतात. एक विद्यमान 25 वर्ष खासदार राहिलेला होतात, शिवसेनेचे वरिष्ठ नेते आढळराव पाटील. आढळराव आढळ राहिलेच नाहीत. आणि आढळराव तुमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळेस मी स्वतः आढावा घेतला, मला तिकडच्या सर्व नेत्यांकडचं, विशेषतः शिंदे टोळींच्या नेत्यांकडनं पण मला हे कळालं की सर्वांनी तिथे तुतारी दाबली आहे, अमोल रामसिंह कोल्हेची तुतारी दाबलेली आहे. त्यामुळे तुमचा पराभव निश्चित. पण त्यानंतर आढळराव हे शिंदे टोळीला, आजही मी त्यांना शिंदे टोळीतच समजतो, हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये नामापुरते गेलेले आहेत, एका नावापुरते गेलेले आहेत, फक्त ते काय म्हणतात त्याला, उमेदवारी मिळवण्यासाठी. त्यांनी जशी ही निवडणूक होईल बघा कुणा कुणाच्या बेडूकुड्या भारतीय जनता पक्षामध्ये पडतील. आढळराव पाटील, हेमंत गोडसे, हेमंत गोडसे तर त्याच दिवशी भारतीय जनता पक्षामध्ये पोहोचले होते ज्या दिवशी त्यांना 3 वेळा मुंबईमध्ये येऊन त्या तिकिटासाठी आंदोलन करावं लागलं होतं एका पुलाखाली बसून, यांच्या निवासस्थानासमोर, शिंदे टोळीच्या मुख्य नेत्यांच्या निवासस्थानासमोर हेमंत गोडसे जाणार. भावना गवळी ज्या दिवशी उमेदवारी काढून घेतली, मैं मेरी झांसी नहीं दूंगी, त्याच दिवशी भावना गवळी गेलेल्या होत्या. फक्त आता त्याची औपचारिक घोषणा होणं बाकी आहे 4 जूनच्या नंतर. कृपाल तुमाने असतील, हेमंत पाटील असतील. आता कृपाल तुमाने खरं तर विदर्भातनं शिवसेनेचे खासदार, ह्या माणसांकडे एक मोठा स्कोप होता. विदर्भातनं शिवसेनेचे खासदार असणं ही काही छोटी गोष्ट नव्हती, एक स्कोप होता की शिवसेनेच्या नेतृत्वापर्यंत तुम्ही होतात आणि वरिष्ठ नेतृत्वापर्यंत तुम्ही होतात. आज तुमची काय अवस्था झाली तुमाने? कित्येक वर्षांचा तुमचा राजकीय इतिहास नागपुरातला, रामटेकचा, पण काय त्याचा उपयोग काय? आज तुम्ही संपला, झिरो करून ठेवलात. जर आज तुम्ही शिवसेनेशी, उद्धव साहेबांशी, ठाकरे परिवाराशी, मातोश्रीशी एकनिष्ठ राहिला असतात तर आज तुम्हाला तो मान सन्मान मरातब उभ्या महाराष्ट्रातले नव्हे तर उभ्या हिंदुस्थानातल्या शिवसैनिकांनी तो दिला असता. आज घरात बसला, आज तुमचं नावही कुठे नाही तुमाने साहेब. हेमंत पाटील, हेमंत पाटलांचं तर असं झालं की आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी, म्हणजे खासदारकी पाहिजे होती पाटलांना, मिळाली बायकोला, तीही भलत्याच लोकसभा मतदारसंघातनं. बरं, तिथून खासदारकी देऊन भावना गवळींमध्ये हेमंत पाटलांमध्ये भांडणं लावून ठेवली. तर राजश्री पाटलांची ती उमेदवारी वाशिम यवतमाळमधनं, वाशिम यवतमाळचा आणि ह्या राजश्री पाटलांचा काहीच संबंध नाही, फक्त त्यांचं माहेर तिकडचं म्हणून लोक तिकडून निवडून देतील, म्हणजे तेही पडणार. यांचीही खासदारकी काढून घेतली, भावना गवळींचाही गेम झाला. म्हणजे एका दगडात 3-3 पक्षी डिस्काव करून टाकले. हे नेमकं डोकं चालतं कुठून? हे सुपीक डोकं नेमकं येतं कुठून?
हे सारे नेते हेमंत पाटील, कृपाल तुमाने, भाऊळा गवळी, हेमंत गोडसे, आढळराव पाटील, रवींद्र वायकर, विजय शिवतारे, रामदास कदम, गजाभाऊ कीर्तीकर, आनंद अडसूळ हे सारेच्या सारे शिंदे टोळीला रामराम ठोकणार. आणि शेवटचं नाव सांगतो ह्या टोळीतल्या नेत्याचं, ते आहे नरेश म्हस्के. ज्यावेळेस राजन विचारे साहेबांचा एक इंटरव्ह्यू झाला होता, ठाण्याचे शिवसेना नेते आणि विद्यमान खासदार यांनी सांगितलं होतं, ज्यावेळेस ही शिंदे टोळी नावाची बोट बुडू लागेल त्यावेळेस बाहेर उडी मारणारा पहिला उंदीर हा नरेश म्हस्के असेल. आणि अगदी तसंच घडताना दिसतंय. यांना कुठूनही विजयच्या आसपास पण ते नाहीयेत, विजय दूरच राहिला. किती लीडने हारतायत आता एवढं पाहायचंय, त्यानंतर हे किती टिकतायत ना. कारण नमो सैनिक हा शब्द ह्यांच्या तोंडातला आहे. नमो सैनिक, आपण शिवसैनिक नाही आहोत, आपण नमो सैनिक आहोत, नरेंद्र मोदींचे सैनिक आहोत. आता विचार करा शिवसैनिकांनो, नमो सैनिक हा शब्द प्रयोग मी शिवसेनेमध्ये पहिल्यांदा ऐकला होता. नमो नरेंद्र मोदी, एवढी वर्ष युतीमध्ये राहिलो, 10 वर्षापासून नरेंद्र मोदींना केंद्रात पाहिलं, पण नमो सैनिक हा शब्द कधी शिवसैनिकाच्या तोंडात नाही आला, पण तो ह्याच्या तोंडात नक्की आला. नमो सैनिक ही तयारी आहे, पूर्वतयारी. या अशा प्रकारच्या गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणात फार लवकर घडणार आहेत. असो, आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत त्या बेडूक उड्यांसाठी. आता जून महिना जवळजवळ आलेलाच आहे, त्या बेडूक उड्यांसाठी सर्वांना शुभेच्छा. गंमत पाहायला तयार राहा शिवसैनिकांनो, पॉपकॉर्न घेऊन रेडी बसायचं. जेव्हा जेव्हा ह्या बातम्या लागतील पॉपकॉर्न घ्यायचा, पॉपकॉर्न टाकायचे आणि मजा घेत घेत त्यांची गंमत घ्यायची. जसं ते मला वाटतं खडसे, एकनाथराव खडसे, त्यांचा तो पक्षप्रवेशच लांबला. 4 जून नंतर माहित नाही, त्यांचा निर्णय देखील बदलू शकतो. पुन्हा राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार साहेबांकडून त्यांचं भाजपमध्ये जे घरवापसी चालली होती, कदाचित पुन्हा रोख लागू शकतो. म्हणतील नको रे बाबा, भाजपचेच बोट बुडायला लागलेले आहे. अनेक गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.